नमस्कार. सकाळी सकाळी अंजलीने घरात खूप धिंगाणा घातलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी अंजलीला बोलते, अंजलीताई प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा अंजली बोलते, कशी शांत होऊ तूच सांग ना. ईश्वरी, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? मग तू असं कसं काय वागू शकतेस? ईश्वरी, तुला एकदा सुद्धा तुझ्या या अंजलीताईला सांगावंसं वाटलं नाही? नाही, चिंटूने तर मला परकच समजलंय ना. त्याला असं वाटलं की माझा त्याच्यावरती विश्वास बसणारच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई ताई प्लीज शांत हो, मला खरंच कळत नाहीये तू असं का बोलतेस? ताई, तुला स्वतःला माहितीये तू मला माझ्या आईच्या जागी आहेस आणि तू असं का बोलतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, तू जर का मला आई मानतोस तर तू माझ्याशी असं खोटं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा अर्णव बोलतो, मी काय खोटं बोललोय ताई, तू मला सांगशील? तेव्हा अंजली बोलते, सांगत नाही तर प्रत्यक्षात दाखवते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार अहो काय झालंय काय तुम्हाला? अहो तुम्ही तुमच्या लाडक्या भावाशी आज आवाज चढवून बोलताय. राणी सरकार अहो काय झालंय? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, एक मिनिट अंजलीताई, तुम्ही काय झालंय ते बोला तरी. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, राणी सरकार वगैरे बोलायची गरज नाही हा. तुम्ही जे वागलात ना ते खूपच चुकीचं वागलात. तुम्हाला काय वाटलं तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती माझा विश्वास आहे का? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची राकेश, तुम्ही हे विसरलात की मी अर्णव राजेशिर्केची बहीण आहे. जेवढा तोच चालाक आहे त्याच्या डबल चालाक मी आहे. तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला झोपेच्या गोळ्या दिल्यात आणि मी झोपले? राकेश, पण तुम्ही एक गोष्ट विसरलात, तुमचं सगळं वागणं माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ होत होता, रेकॉर्ड होत होतं आणि तेच रेकॉर्डिंग आज सकाळी ऐकल्यानंतर मला खूप मोठा धक्का बसला. ज्या माणसावरती मी विश्वास ठेवला होता, त्याच्यासोबत आयुष्य घालवण्याचा विचार केला होता, असं वाटत होतं की जगातला लाखात एक माणूस माझा नवरा आहे, पण नाही, हा माणूस लाखात काय काहीच म्हणण्याच्या लायकीचा नाहीये. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार अहो काय झालंय काय? राणी सरकार तुम्ही असं का वागताय? राणी सरकार तुम्ही जर का असं बोलायला लागला तर मला भीती वाटते. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, भीती वाटते? कसली भीती वाटते? अरे तुझ्यासारख्या तर कुत्र्याला तुडवलं पाहिजे. ताई तुला असं काय कळालंय की तू माझ्याशी एवढा आवाज चढवून बोलतेस? तेव्हा वल्लरी बोलते, अंजली अगं शांत हो, अगं स्वतःच्या नवऱ्याशी कसं बोलतेस तू?
तेव्हा लगेच अंजली बोलते, हा असला नवरा असल्यापेक्षा मी अशीच राहिली असते तर मला चाललं असतं. मला या असल्या नवऱ्याची माझ्या बाळावरती सावली सुद्धा पडायला नको आहे. प्लीज प्लीज आताच्या आता याला घेऊन इथून निघून जा. तेव्हा लगेच राकेश तिच्या जवळ जातो. तेव्हा मात्र अंजली त्याला जोरात ढकलून देते. त्यावेळेला राकेश मोठ्याने ओरडतो, राणी सरकार काय चाललंय तुमचं? मी तुमच्याशी एवढं प्रेमाने वागतोय आणि तुम्ही मात्र माझ्याशी असं वागताय. राणी सरकार, अहो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच अंजली बोलते, बंद करा हे सर्व, मला खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतोय, गप्प बस ना, तुला दिसत नाहीये का ताईला त्रास होतोय? त्यावेळेला लगेच मोठ्याने राकेश बोलतो, अर्णव ती माझी बायको आहे, तिच्याशी कसं बोलायचं आणि कसं नाही हे मी बघेन. तेव्हा लगेच अंजली बोलते, मी तुमची बायको नाही आणि मला तुमची बायको बनण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. खरं सांगायचं तर मला तुम्ही माझ्या आयुष्यातच नको आहात, कायमचे निघून जा माझ्या आयुष्यातून. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का राकेशला बसलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, अगं अंजली काय झालंय काय तुला, असं का वागतीयस तू? अंजली जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा मात्र अंजली बोलते, स्पष्ट कशाला, थांबा ना. आणि ती लगेच तो व्हिडिओ दाखवते. राकेश घाणेरडं वर्तन ईश्वरीशी वागत असतो ते सगळेजण बघत असतात. त्यावेळेला आकाश बोलतो, राकेश जिजू तुम्ही एवढ्या खालच्या थराला कसे काय उतरलात? राकेश जिजू तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? म्हणूनच दादा तू माझ्यावरती काल चिडला होतास की राकेश जिजू घरात आहेत हे सांगितल्यानंतर तू मला बोललास की ईश्वरी तिथे सेफ नाही म्हणून. दादा खरंच माझं चुकलं, या राक्षसाच्या तावडीत मी ईश्वरीला सोडून आलो होतो. तेव्हा लगेच अंजली बोलते, राक्षस नाही आहे आकाश, हैवान आहे हैवान. अरे तुम्हाला बाई म्हणजे काही खेळ वाटला का? जरा तरी विचार करायचा होतास ना तिच्याशी असं वागताना, आणि लाज कशी वाटली नाही स्वतःच्याच मेवण्याच्या बायकोवरती लक्ष ठेवताना? तेव्हा लगेच राकेश बोलतो, बस झालं अंजली, अति होतंय आता. तेव्हा अंजली बोलते, तुझं वागणं बंद कर. अरे तुझ्यासारख्या हैवानाला मी देव माणूस मानलं, मला असं वाटलं की खरोखर माझं देव माणसाशीच लग्न झालंय, पण नाही, तुझी लायकीच नाहीये माझ्याशी संसार करायची आणि आत्ताच्या आता तू या घरातून चालतं पड. तेव्हा लगेच ईश्वरी रा अंजलीला बोलते, अंजली ताई तुम्ही शांत व्हा, तुम्ही या गोष्टीचा त्रास करून का घेताय स्वतःला? अंजली ताई प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी ईश्वरी किती सहन केलंस तू हे सर्व, आणि मी मात्र मी मात्र शांत बघत राहिले, कारण मला यातलं काही माहितीच नव्हतं. तू जर का मला सांगितलं असतंस तर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, खरंच ताई, तुमचा ज्या माणसावरती एवढा विश्वास होता, तुम्ही डोळे झाकून त्याच्यावरती विश्वास ठेवायचात, त्याच्यावरती मनापासून प्रेम करायचात, त्याच्याबद्दल जर का मी तुम्हाला वाईट साईड सांगितलं असतं तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला असतात? प्लीज अंजली ताई, स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा लगेच अंजली बोलते, कदाचित नाही, पण कदाचित हो, कारण माझा चिंटूवरती पूर्ण विश्वास आहे. ईश्वरी स्वतःपेक्षाही जास्त मला माहिती आहे ना तुम्हाला माझी काळजी आहे. ईश्वरी, तुम्ही माझ्याशी कधीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, ते काही असलं तरी सुद्धा एक गोष्ट मात्र नक्की ताई, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्याशी असं वाकडं वागू शकतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, पण जे काही झालं ते झालं, पण या माणसाला मात्र मला माफ करायचं नाही. हा माणूस माझ्या आयुष्यातच नको आहे. तेव्हा अर्णव बोलतो, ऐकलंस काय रे, आत्ताच्या आत्ता माझ्या ताईच्या आयुष्यातून कायमचं निघून जा आणि परत कधीच माझ्या ताईच्या आयुष्यात पुन्हा येऊ नकोस, कारण तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र त्याचा चांगला चेहरा पडलेला असतो. त्यावेळेला त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच अंजली मोठ्याने बोलते, तुमचं जे वागणं आहे ना ते बंद करा राकेश. खरं सांगायचं तर तू राकेशच, कारण तुझी लायकीच ती आहे, आणि तुझं थोबाड घे आणि इथून कायमचं निघून जा. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अंजली अंजली असं काय करतेस, अगं माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अंजली बोलते, तुझ्यावरती आणि विश्वास मी कधीच ठेवू शकत नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. प्लीज आत्ताच्या आता इथून निघून जा आणि मला तुझ्याशी बोलण्यात इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला राकेश मोठ्याने बोलतो, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अंजली राकेशच्या झिंजा उपटत त्याला फरफटत ईश्वरीच्या पायावर टाकते आणि त्याला नाक रगडून ईश्वरीची माफी मागायला सांगते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काही झालं तरी हिची मी माफी मागणार नाही आणि अंजली उगाच नाटकं करू नकोस.
कितीही काही झालं ना तरी मला तुझ्यासोबत संसार करण्यात इंटरेस्ट नव्हताच. खरं सांगायचं तर मला मिस इंदोर सोबतच राहायचं होतं. तेव्हा ईश्वरी राकेशचं सटासट तोबाड फोडत बोलते, लाज वाटते मला तुमची लाज. खरं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच कळत नाही. तुमच्यावरती जीवापाड प्रेम करणारी तुमची बायको, खरं सांगायचं तर आता तुम्ही बाबा सुद्धा होणार होतात, तरी सुद्धा दुसऱ्या बाईवरती लक्ष ठेवताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही. मला खरंच कमाल वाटते तुमची, तुम्ही असं कसं काय वागू शकता. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण बरं झालं आज ताई समोर सगळं सत्य उघड झालं. आता तर मला कळून चुकलंय की हा माणूस काय लायकीचा आहे तो, आणि मला आता या माणसाशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. या माणसाला माझ्या घरात जागा नाही. आकाश, लवकरात लवकर पोलिसांना बोलव आणि या माणसाला अरेस्ट करायला सांग आणि याच्या विरोधात तक्रार फाईल कर. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तू काळजी करू नकोस दादा, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा राकेश अंजलीकडे बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश अंजलीच्या आयुष्यातून सहजासहजी निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.